सोलापूर जिल्ह्यामध्ये सुरू असणाऱ्या जोरदार पावसानं आता भोगावती नदी दुथडी भरून वाहते. मागच्या अनेक महिन्यांपासून भोगावती नदी कोरडी पडलेली होती. मात्र सोलापूर जिल्ह्यात सुरू असलेल्या या पावसानं आता ही नदी तुडुंब भरून वाहते. या नदीकाठावरील वाळूज, मनगोली, तडवळे, धोराळे, यावली, इर्लेवाडी, इर्ले, साकत या गावांनी आता सावधानता बाळगणं गरजेचं आहे. मागील 40 वर्षांच्या काळामध्ये पहिल्यांदा मे महिन्यामध्ये भोगावती नदी दुथडी भरून वाहते असं चित्र आहे. याच परिस्थितीचा भोगावती नदीच्या काठावरून आमचे प्रतिनिधी विश्वभूषण लिमये यांनी आढावा घेतलाय, पाहूया.
सोलापूर जिल्ह्यामध्ये मागच्या 2 दिवसापासून पावसाने जोरदार तडाखा दिलेला आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये आपण जर बघितलं तर 171.1 मिलीमीटर पावसाची नोंद आहे ती झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. मी सध्या उभा आहे वैराग परिसरातील तडवळे भागामध्ये आणि आपण या ठिकाणी बघू शकताय की भोगावती नदी ही दुथडी भरून वाहतानाचं चित्र आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. अतिशय खळखळून हे पाणी जे आहे ते वाहत असल्याचं चित्र आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. खरं तर मागच्या 2 ते 3 महिन्यापासून ही जी नदी आहे ती कोरडी पडली होती. मात्र सोलापूर जिल्ह्यामध्ये मागच्या 8 दिवसापासून जो संततधार पाऊस येतोय आणि मागच्या 2 दिवसापासून पावसानं जो जोरदार तडाखा दिलेला आहे त्यामुळे आपण बघू शकतोय की या नदीमधून पाणी जे आहे ते अक्षरशः अमृतासारखं या ठिकाणी वाहत असतानाचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. नदीकाठची जी गावं आहेत मग त्यामध्ये वाळूज असेल, मनगोळे असेल, तडवळे असेल, डोराळे असेल, यावली असेल, इर्लेवाडी असेल, इकडच्या गावाला सतर्कतेचा इशारा सुद्धा प्रशासनानं दिलेला आहे. Vishwabhushan Limaye, Saam TV news, Solapur.